नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Mommy's Tiny Gems. आजच्या मॅजिकल मान्सून या भागामध्ये आपण जाणार आहोत पधरवाडी डॅम वांद्रे या ठिकाणी. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण जातो ट्रेकिंगला आणि अनक्राउडेड प्लेसेसवर सुंदर सुंदर ठिकाणांचे व्लॉग फक्त दिसतात तुम्हाला याच चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mommy's Tiny Gems. आता पहिला प्रश्न म्हणजे या ठिकाणी जायचं कसं? तर शिरोली फाटा आहे Khed तालुक्यामध्ये, त्या ठिकाणहून हे वांद्रे जर गाव आपण गुगलवर टाकलं तर बेचाळीस किलोमीटरचं अंतर आहे. तुम्हाला जर कुठलंही ठिकाण माहीत नसेल ना तर फिकर नॉट, फक्त गुगल मॅडमला सांगायचं आपलं लोकेशन आहे Padharwadi step dam Vandre, आणि त्या ठिकाणी अवघ्या पावणे दोन तासामध्ये राजगुरुनगरपासूनचं सांगते मी, राजगुरुनगरपासनं पावणे दोन तासात या अप्रतिम सुंदर ठिकाणी आपण पोहोचतो. पावसाने आता मागच्या आठवड्यामध्येच थोडासा आराम घेतल्यामुळे आपल्याला सुंदर अशी हिरवी चादर पांघरलेले हे डोंगर, वर पांढरे वाहणारे ढग आणि खाली असणारं हिरवं निळशार पाणी आपल्याला या ठिकाणी दिसतंय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला या Khed तालुक्यातल्या सगळ्याच सेफ ठिकाणाबद्दल सगळी माहिती देणार आहे.
आणि आता आपण आलो आहोत वांद्रे या ठिकाणी. या ठिकाणी एक छोटासा धबधबा आहे आणि त्याच्यावरती पायऱ्यांसारखा रचना त्यांनी केलेली आहे, जेणेकरून सगळे लोक सुरक्षितपणे या ठिकाणाचा आनंद घेऊ शकतील. वांद्रे पधरवाडी डॅम आहे हा. हे लोकेशन खूप सुंदर आहे.
माननीय शरदजी बुट्टे पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेलं हे Khed तालुक्यातील एक पर्यटन स्थळ आहे, ज्या ठिकाणी सहकुटुंब तुम्ही भेट देऊ शकता, कारण की हे ठिकाण सुरक्षितही आहे आणि या ठिकाणी येऊन आपण पावसाळी सहलीचा आनंद घेऊ शकतो. आता या ठिकाणी बघा, धोतरवाले बाबा असो, नऊवारी साडीवाली आजी असो, छोटी मुलं असो, मोठ्या महिला असोत, बॅचलर्स असोत, सगळे सगळे सुंदररित्या एन्जॉय करतायत. इथे या ठिकाणी आपण पाहिलं तर अशा छोट्या छोट्या पायऱ्या केलेल्या आहेत, त्याच्यावरनं असं पाणी फेसाळताना आपल्याला दिसतं, ज्याच्यामध्ये छानपैकी आपण चालत सुद्धा, तुम्हाला जर भिजायचं नसेल तर आपण चालत सुद्धा पाण्याचा आनंद घेऊ शकतो. पाऊस वरनं पडत असेल तर सोने पे सुहागा. त्यामुळे अतिशय सुंदर हे ठिकाण आहे. आजूबाजूला हिरवळ आहे, त्यामुळे तुमचे फोटोज सुद्धा खूप सुंदर येऊ शकतात.
या ठिकाणी लहान मुलं त्यांची त्यांची खेळू शकतात, बायका बायका मैत्रिणी म्हणून एन्जॉय करू शकतात. त्यामुळे सगळ्याच वयोगटातल्या लोकांसाठी अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे. महाराष्ट्रात अनेक धबधब्यांच्या ठिकाणी सुरक्षितता नसल्यामुळे नेहमीच थोडीशी धाकधूक असते, पण या ठिकाणी पायऱ्या आहेत, आजूबाजूला दोन्ही साईडला रेलिंग आहेत आणि क्लोज्ड एरिया असल्यामुळे लिमिटेड जागेमध्ये आपण पावसाचा आनंद घेतोय. त्यामुळे हे सेफ आहे प्लेस की ज्याच्यामध्ये आपल्या जीवाला कुठलाही धोका नाही आहे. त्यामुळे मुलांनाही आपण एन्जॉय करायला त्यांच्या त्यांच्या रिस्कवर सोडू शकतो. पधरवाडी डॅमचं साठवलेलं पाणी या पायऱ्यांवरनं पुढे वाहत जातं आणि प्रवाहित होतं या पुढच्या या मोठ्या धबधब्यामध्ये. आता या ठिकाणी सुद्धा रेलिंग असून सुद्धा काही लोक आतमध्ये जातात या धबधब्यामध्ये भिजण्यासाठी. पण कशासाठी रिस्क हवी आहे ना, म्हणजे धबधबा त्याच पायऱ्यांचंच पाणी इथे जातं आपल्याला, तर इथे मोठी दगडं आहेत, तर कृपा करून तुम्ही असे स्टंट जे आहेत ते करण्याचा प्रयत्न टाळा. हे जे ठिकाण आहे ते अतिशय प्रशस्त असं आहे, कारण की या ठिकाणी जवळजवळ शंभरहून अधिक लोकंसुद्धा पाण्यामध्ये एन्जॉय करू शकतात. जसजसा पावसाचा जोर वाढतो तसं या वरच्या डॅममध्ये पाणी जास्त जमा होतं आणि जेवढं पाणी जास्त जमा होतं तेवढाच प्रवाह या पायऱ्यांवरून खाली निखळताना आपल्याला दिसून येतो. आत्ता सध्या पाण्याचा जोर कमी आहे तरीसुद्धा छान प्रकारे आम्ही आनंद घेऊ शकतो. आता तुम्ही विचाराल या ठिकाणी खाण्यापिण्याची सोय काय आहे आणि कपडे बदलायला जागा आहे का, तर हो सांगते. तर हे ठिकाण सेफ तर आहेच, पण महिलांच्या सुरक्षिततेसाठी या ठिकाणी चेंजिंग रूम्सही आहेत, ज्याला व्यवस्थित कड्या आहेत. या ठिकाणी जाऊन महिला कपडे बदलू शकतात. आजूबाजूला दोन चार टपऱ्या आहेत, त्याच्यामध्ये चहाची सोय आहे, स्वीट कॉर्न्स आपण खाऊ शकतो, छानपैकी मॅगीसुद्धा मिळतं गरमागरम तुम्ही भिजन भिजल्यानंतर. त्यामुळेच तर सांगितलं ना, हे Khed तालुक्यातलं सेफ आणि बेस्ट प्लेस आहे पावसाळी ट्रिप करण्यासाठी. खायचं टेन्शन नाही, चहाचं टेन्शन नाही, कपडे बदलायचं टेन्शन नाही, सेफ्टीचं टेन्शन नाही, सगळं मस्त आहे. मग काय मंडळी, काय झाडी, काय डोंगर, काय मज्जा, काय पाणी, सगळं ओकेमध्ये नाही का? या पधरवाडी डॅमच्या लगतच Sonki resort नावाचे एक रेसॉर्ट आहे. त्या ठिकाणी चहा, नाश्ता आणि राहण्याचीही सोय आहे. जर तुम्हाला खूप उशीर झालाच तर त्या ठिकाणी राहू शकता.
Smile, smile.
चला रे पोरांनो, आवरतंय का नाही तुमचं? चला पटकन. आणि अशा प्रकारे या सुंदर आणि सेफ ठिकाणाहून आम्ही आमच्या आठवणींचं गाठोडं बांधून पुढे लाँग ड्राईव्हसाठी निघालो. हिरव्या रंगाच्या अनेक शेड्स आपल्याला या ठिकाणी दिसतात. पवनचक्क्या आणि एका डोंगरामध्ये असं बिळासारखं नेढं असतं ना, जसं किल्ल्यावर गेल्यानंतर, तसं डोंगरामधलं एक नेढं दिसतं आपल्याला. लाँग ड्राईव्ह करून आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो. पण परतीच्या प्रवासाला जाताना मनामध्ये एकच विचार होता की हे आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त घराच्या बाहेर पडण्याची गरज आहे. मोबाईलमध्ये डोकं घालून बसण्यापेक्षा आपल्या परिवारासोबत आठवणी गोळा करण्याची गरज आहे. तर तुम्ही कधी जाताय पधरवाडी डॅमवर तुमच्या फॅमिलीला किंवा मित्रमैत्रिणींना घेऊन? नक्की जा, कारण हे ठिकाण अतिशय सुंदर आहे. तर मंडळी, स्वस्थ रहा, मस्त रहा आणि पाहत रहा Mommy's Tiny Gems. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका आणि तुमच्या दोस्त मंडळींसोबत, परिवारासोबत आमचे व्हिडिओज नक्की शेअर करा. आणि हो, आमच्या चॅनलवरच मॅजिकल मॉन्सून या सिरीजमधल्या अनेक पावसाळी ठिकाणांचे व्लॉग्स पाहायला विसरू नका, कारण की आम्हीच दाखवतो अनक्राउडेड पण अतिशय सुंदर असे प्लेसेस Mommy's Tiny Gems या आमच्या चॅनलवर. तर भेटूया पुढच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत रहा Mommy's Tiny Gems. Stay subscribed. Bye bye.